नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस आणखी शेळके आपलं सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सर्वात जास्त केले जाणारे 5 वाण कोणते आहेत आणि हे जे 5 वाण असणार आहे हे त्यामध्ये साधारणपणे 80 ते 100 दिवसांच्या आतमध्ये तयार होणारे वाण आहेत. तर ह्या ज्या काही वाणांबद्दल आहे संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो, आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जो सर्वात जास्त केला जाणारा महाराष्ट्रामध्ये वाण आहे तो म्हणजे एलोरा चायना किंग. एलोरा चायना किंग हा त्यामध्ये पावसाळ्यामध्ये केला जाणारा सर्वात जास्त वाण आहे. बाजारामध्ये सर्वात जास्त विकला जाणारा सुद्धा हा शेतकरी मित्रांनो वाण आहे, कारण ह्या ज्या वाणाचा रंग आहे हा त्यामध्ये एकसारखा रंग असतो. जो काही रंग आहे शेतकरी मित्रांनो हा लाल गडद कलरचे त्यामध्ये कांदे असतात. आकाराने मोठा एकसारखा गडद रंग हे या खास वाणाचं वैशिष्ट्य आहे. आणि हा जो वाण आहे हा 70 दिवसांच्या पुढे म्हणजेच 80 ते 90 दिवसांमध्ये तयार होणारा हा वाण आहे. जो शेतकरी मित्रांनो 2 नंबरला जो वाण येतो तो म्हणजे पंचगंगाचा पंचगंगा सुपर. जास्त पाऊस सहन करणारा हा वाण आहे, त्याच्यामुळे शेतकरी ह्या वाणाची त्यामध्ये निवड करत असतात आणि लवकर तयार होणारा वाण आहे. साधारणपणे हा जो वाण आहे हा 90 दिवसांमध्ये तयार होतो. एकसारखी साईज, ज्याचा हा रंग आहे हा त्यामध्ये लाल कलरचे त्यामध्ये एकसारखे कांदे असतात आणि पक्व त्यामध्ये भरीव कांदे असतात. शेतकरी मित्रांनो, जो 3 नंबरचा जो वाण येतो की तो म्हणजे पंचगंगा निफाड सिलेक्शन. हा जो वाण आहे हा रंगासाठी फेमस आहे. रंग हा त्याचा एकसारखा लाल कलरचे गडद रंगाचे कांदे असतात. जास्त उत्पन्न देणारा सुद्धा शेतकरी मित्रांनो हा वाण आहे आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये नंबर 1 असलेला हा त्यामध्ये वाण आहे. शेतकरी मित्रांनो, जो 4 नंबरचा जो वाण येतो तो म्हणजे इनोव्हेटचं रेड स्टार. रेड स्टार हा वाण शेतकरी मित्रांनो 80 दिवसांमध्ये पक्व होतो. पावसाळ्यामध्ये उत्तम वाण आहे. एकसारखा रंग, आकाराने मोठा आणि वजनाने सुद्धा पक्व असलेला हा त्यामध्ये वाण आहे. शेतकरी मित्रांनो, जो 5 नंबरचा जो वाण येतो तो म्हणजे एलोरा गुलाबी. शेतकरी मित्रांनो, एलोरा गुलाबी ह्या रंगाचे कांदे फिक्कट लाल कलरचे त्यामध्ये कांदे असतात. 90 दिवसांमध्ये हा तयार होणारा वाण आहे. आकाराने गोलाकार आणि मार्केटमध्ये मागणी असलेला हा वाण आहे. चवीने हा कांदा त्यामध्ये कमी तिखट असल्यामुळे मार्केटमध्ये ह्या वाणाला सर्वात जास्त त्यामध्ये मागणी असते. शेतकरी मित्रांनो, हे जे काही 5 वाण आहे हे त्यामध्ये साधारणपणे 80 ते 100 दिवसांच्या आतमध्ये तयार होतात आणि ह्या जे काही वाणांचं उत्पन्न आहे हे उत्पन्नसुद्धा त्यामध्ये चांगल्या प्रकारे निघतं. तुम्ही कशा प्रकारे व्यवस्थापन करता त्याच्यावरती निश्चित हे उत्पन्न अवलंबून आहे. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.